नमस्कार, मी स्वानंद जोशी. नमस्कार, मी Swanand Joshi Foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कांदा ही एक अशी भाजी आहे जी सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स होते, पण याच कांद्याची आज मी एक झटपट होणारी भाजी तुम्हाला दाखवणार आहे. आपण भोपळी मिरचीची पीठ पेरून भाजी करतो ना, तशीच आज आपण कांद्याची पीठ पेरून भाजी करणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चला आपण साहित्य बघूया. कांद्याची भाजी करण्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवली आहे. आता मी याच्यात तेल घालणार आहे. एक 2 ते 3 मोठे चमचे आपण याच्यात तेल घालूया. आता तेल आपल्याला छान तापवून घ्यायचं आहे. आपलं तेल इथे तापलं आहे. आता आपण याच्यात घालूया थोडीशी मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. आता आपण याच्यात घालूया अर्धा चमचा हिंग, एक अर्धा चमचा हळद, एक 2 चमचे आपण याच्यात घालणार आहोत लाल तिखट, आणि हा जो आपला नेहमीचा घरगुती आपला मिक्स मसाला असतो त्यातला मी घालणार आहे. तुमच्याकडे ठेवणीतला जो मसाला असेल तो तुम्ही घालू शकता. आणि लगेचच आपल्याला याच्यात घालायचा आहे कांदा. मी उभा चिरून घेतला आहे कांदा, तुम्हाला ज्या साईजचा आवडत असेल तसा तुम्ही घेऊ शकता. आणि आपण हे परतून घेऊया. आपला कांदा इथे परतून झालाय, तुम्ही बघू शकता हा थोडासा मऊ झालाय. एवढाच आपल्याला हा परतायचा आहे. आता मी याच्यात घालणार आहे चवीप्रमाणे मीठ. त्याचबरोबर आता आपल्याला याच्यात घालायचं आहे डाळीचं पीठ. थोडं थोडं करून घालायचं, खूप घालायचं नाही एकदम. साधारण एक 2 ते 3 मोठे चमचे मी डाळीचं पीठ याच्यात घालणार आहे. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. मला डाळीचं पीठ याच्यात थोडं कमी वाटतंय, त्यामुळे मी आणखीन एक 2 चमचे डाळीचं पीठ याच्यात घालणार आहे.
आणि एक 2 मिनिटं ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्याने डाळीच्या पिठातला कच्चेपणा जो असतो तो जातो. आता मी ह्याच्यात घालणार आहे ओलं खोबरं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, ऑप्शनल आहे. थोडंसं ओलं खोबरं घातलं मी आणि एकदा हे मिक्स करून घेऊया. आपले सगळे इन्ग्रेडियंट्स इथे मिक्स झाले आहेत. बेसनही थोडंसं आपलं भाजलं गेलंय. आता मी ह्याच्यावरती पाण्याचा हक्का मारणार आहे. खूप जास्त आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं नाही आहे, कारण कांद्याला स्वतःचं असं पाणी असतं, त्यामुळे ह्याला पाणी थोडं कमी लागतं. पण बेसनाचं पीठ थोडंसं स्टीम होण्यासाठी आपल्याला ह्याच्यात पाण्याचा हपका द्यायचा आहे, एक 2 ते 3 चमचे. आणि लगेचच आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि एक 2 मिनिटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. एक 2 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण उघडून घेऊया आणि एकदा हे मिक्स करून घेऊया. आपली भाजी इथे तयार आहे. आता सगळ्यात शेवटी मी त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. एकदा मिक्स करून घेऊ. आता मी ही भाजी काढून घेतो. मंडळी, आजचा हा झटपट होणाऱ्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.